इस्रायलच्या संरक्षणविषयक मंत्रिमंडळानं काल हमासबरोबर युद्धकैद्यांची सुटका आणि युद्धविरामाला मंजुरी दिली आहे. मंत्रिमंडळाने सरकारला तशी शिफारस केली असून गाझाच्या इतिहासात सर्वात घातक संघर्षापैकी एक असलेला संघर्ष संपवण्याच्या दिशेनं मोठं पाऊल टाकलंय. या करारामुळे दोन्ही बाजूंकडे मोठ्या प्रमाणात झालेल्या जीवितहानीचा संघर्ष थांबणार असल्याचं सांगण्यात आलंय. अमेरिकेत दक्षिण कॅलिफोर्नियात लॉस एंजल्स भागात लागलेल्या भीषण आगीत किमान सत्तावीस लोक मारले गेले, तर आठवडाभराहून अधिक काळ लागलेल्या आगीत बारा हजार तीनशेहून अधिक इमारती उद्ध्वस्त झाल्यात. कॅलिफोर्नियाचे जंगल आणि अग्निसंरक्षण विभागानं दिलेल्या माहितीनुसार बावीस टक्के भागातल्या आगीवर नियंत्रण मिळवणं शक्य झालंय. भारतीय वंशाचे कॅनडातले संसदीय सदस्य चंद्र आर्य यांनी आपण कॅनडाच्या प्रधानमंत्री पदाच्या शर्यतीत उतरल्याची अधिकृत घोषणा केली आहे. कर्नाटकातल्या तुमकूर जिल्ह्याचे मूळ रहिवासी असलेले आर्य हे कॅनडातल्या नेपियन विभागातून संसद सदस्य म्हणून निवडून आलेत. दक्षिण कोरियाचे राष्ट्रपती युन सुक येओल यांच्या अटकेला आव्हान देणारी याचिका सेऊल इथल्या न्यायालयाने फेटाळली आहे. येओल यांच्यावर नॅशनल असेंब्लीमध्ये महाभियोग प्रस्ताव मंजूर झालाय. देशभरातील बँकांनी सर्व ग्राहकांच्या मुदत ठेवी आणि लॉकर्स खात्यासाठी वारस नोंदणी झाल्याची खात्री करण्याचे निर्देश रिझर्व्ह बँकेने दिलेत. बँकांमधील ठेवींसाठी दावेदार उपलब्ध नसल्याचं निदर्शनात आलं असून या पार्श्वभूमीवर ठेवीदारांच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्याच्या दाव्याचा जलद निपटारा करण्यासाठी आणि संबंधितांचा त्रास कमी करण्यासाठी नामांकन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. किंग खान शाहरुख खानच्या डंकी चित्रपटाने अवैधरित्या युरोप अमेरिकेत घुसखोरी करणाऱ्यांची अवस्था दाखवून दिली होती. हा मार्ग किती खडतर आहे याचाही अंदाज दिला होता. आता तसाच प्रकार पाकिस्तानीच्या बाबतीत घडलाय. बेकायदेशीरपणे युरोपला जाणारे चव्वेचाळीस पाकिस्तानी नागरिक अटलांटिक महासागरात बुडाल्याची माहिती कळतीये. Maharashtra राज्य माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या दहावी बारावीच्या परीक्षेची प्रवेशपत्राबाबत बोर्ड परीक्षेच्या हॉल तिकिटावर आता विद्यार्थ्यांच्या जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आल्याचं समोर आलंय. हॉल तिकीटवर गेल्या जात प्रवर्गाच्या उल्लेखानंतर शिक्षणतज्ज्ञ आणि शिक्षकांकडून बोर्डाच्या या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. Maharashtra तील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची सखोल छाननी सुरू आहे. उच्च उत्पन्न असलेल्या किंवा वाहन आणि इतर संपत्ती असलेल्या महिलांचे अर्ज तपासले जात आहेत. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या महिलांच्या अर्जाची तपासणी मात्र होणार नसल्याचं आदित्य तटकरेंनी सांगितलंय.
मराठा आरक्षणास आपला विरोध नाही, मात्र मराठा समाजात ओबीसीतून नव्हे तर स्वतंत्र आरक्षण द्यावे असा दावा ओबीसी नेते छगन भुजबळ करतायत. परंतु प्रत्यक्षात मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठा आरक्षणाचा प्रस्ताव आला होता तेव्हा छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणास विरोध केला होता, असा गौप्यस्फोट खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी केलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक मोठी बातमी समोर आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे यांना न्यायमूर्ती सुरेखा पाटील यांनी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. अतिक्रमणामुळे गुदमरणारे किल्ले आता मोकळा श्वास घेणार आहेत. राज्य सरकारच्या गड किल्ल्यांच्या सौंदर्याचे जतन करण्याचं काम करणार असून किल्ल्यांवरील अतिक्रमण हटवण्यात येणार आहेत. पुढे भविष्यात अतिक्रमण होऊ नये यासाठी सरकार दक्षता घेणार असल्याची माहिती भाजप नेते आशिष शेलार यांनी दिली आहे. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या केल्याप्रकरणी सियालदह न्यायालयाने संजय रॉय याला दोषी ठरवलंय. पीडितेवर बलात्कार करून नंतर तिचा गळा आवळून हत्या केल्याचं आता समोर आलंय. मुंबईच्या बेस्टच्या बसेसचा प्रताप सुरूच असून आज मुंबईमध्ये दादर परिसरामध्ये प्रवास करत असताना शिवसेना आमदार सुनील शिंदे यांच्या फॉर्च्युनर कारला बेस्ट बसने धडक दिली आहे. या धडकेमध्ये कारचे समोरून भागामध्ये नुकसान झालं असून मात्र सुनील शिंदे थोडक्यात बचावलेत. भारतीय पुरुष खो खो संघाने श्रीलंकेचा पराभव करून उपांत्य फेरी गाठली आणि भारताचा या स्पर्धेतील हा सलग पाचवा विजय आहे. भारताने हा सामना शंभर चाळीस ने जिंकलाय आणि भारताचा उपांत्य फेरीत पुढील सामना दक्षिण आफ्रिकेविरुद्ध असणार आहे. Under nineteen woman T twenty I World Cup दोन हजार पंचवीस या स्पर्धेला आजपासून सुरुवात होतीये आणि या स्पर्धेसाठी टीम India सज्ज असून टीम India या स्पर्धेत निकी प्रसाद हिच्या नेतृत्वात खेळणार आहे. तर मुंबईकर सानिका चाळके हिच्या उपकर्णधार पदाची धुरा आहे. या स्पर्धेत एकूण सोळा संघ सहभागी असून आणि या सोळा संघांना चार चार नुसार चार गट विभागण्यात आलेत.